साक्री विधानसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झाले. विधानसभा निवडणुकीत उभे असलेले उमेदवार यांनीही मतदानाचा हक्क बजावला व नागरिकांनी सकाळी सात वाजेपासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावला आहे. साक्री तालुक्यात एकूण एकसष्ट पॉईंट एकसष्ट टक्के मतदान झाले. मतदारसंघात मतदानासाठी नियुक्त कर्मचाऱ्यांना मंगळवारी मतदान साहित्याचे वाटप करण्यात आले. साक्री तालुक्यात चारशे दोन मतदान केंद्र असून दोन हजार दहा अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. साक्री तालुक्यात विधानसभा मतदारसंघात तीन लाख पासष्ट हजार चारशे दोन मतदार आहेत. त्यात एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे चौऱ्याऐंशी पुरुष तर एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे सोळा महिला मतदारांचा समावेश आहे. तसेच सात तृतीयपंथी मतदार आहेत. साक्री शहरात एकोणावीस हजार चारशे सत्याहत्तर मतदार असून एकोणावीस मतदान केंद्र आहेत. साक्री तालुक्यात एकूण चारशे दोन मतदान केंद्र आहेत. प्रत्येक मतदान केंद्रात एक मतदान केंद्र अध्यक्ष, तीन मतदान अधिकारी आणि एक शिपाई असे पाच जण नेमण्यात आले आहेत. साक्री तालुक्यात विधानसभा मतदारसंघात एकूण अठरा उमेदवार रिंगणात आहेत. कोण याचा तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निकालात कळणार आहे. साक्री लाईव्हसाठी खंडेराव पवार, साक्री.